विद्यापीठाचं रँकिंग हे इंटरनॅशनल लेवलच्या विद्यापीठाबरोबर नाही, तर त्यांना इंटरनॅशनल लेवलच्या विद्यापीठापर्यंत नेण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे शास्त्रज्ञ किंवा मग लेक्चरर बाहेरून पार्ट टाईम बेसिसवर किंवा मग मानधनावरती कमी येत आहे का, त्या संदर्भातले इस्रायलमधून काही टेक्निशियन बोलावता येतील का, तोही विचार माझ्या मनामध्ये आहे. म्हणजे इंटरनॅशनल लेवलवरती आणून आणि आपल्याला ते शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नवीन तंत्रज्ञान कसं अवगत करता येईल या दृष्टिकोनातून शासनाचा प्रयत्न राहणार.
आपण भाषणामध्ये अ, एक बघा नेमकी काय परिस्थिती आहे, म्हणजे एकूणच अ, शेतीमालावर जे पेस्टिसाइड वगैरे मारला जातं त्यावर तुमचा
काही अंशी ही गोष्ट खरी आहे की फार अनावश्यक रासायनिक शेती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्या रासायनिक शेती जर या ठिकाणी जर खऱ्या अर्थानं जर तुम्हाला त्याचं सिमटम्स बघायचे असतील किंवा त्याचे जर काही परिणाम बघायचे असतील तर कॅन्सर हॉस्पिटलला गेल्यावरती कळतं की आपल्याला कॅन्सर हॉस्पिटल झाल्यावर लोकांना काय त्रास होतो आणि आपल्याला मिळालेलं आरोग्य किती परमेश्वराने किती चांगलं दिलेलं आहे. याचा जर नीट उपयोग करायचा असेल तर शेतकऱ्यांनी चांगलं उत्पादन तयार केलं पाहिजे आणि खाणाऱ्यांनी चांगलंच उत्पादन खाल्लं पाहिजे. यासाठी प्रचार आणि प्रसार माध्यमाची आवश्यकता आहे आणि त्यासाठी सरकार योग्य ते पावलं उचलणार आहे.
बजेट सादर झालेलं आहे आणि त्यामध्ये ती अ, पूर्वीची मुदत होती ती तीन लाख रुपयांची होती, आता ती पाच लाख करण्यात आली. किती फायदा होऊ शकतो असं वाटतं?
मोठ्या प्रमाणात फायदा होईल. केंद्र सरकारचा उद्देश लार्ज आहे आणि केंद्र सरकार यातून देशभर कृषी खात्याला संजीवनी नवसंजीवनी देण्यासाठी प्रयत्नशील आहे. शंभर जिल्हे केंद्राने या ठिकाणी टार्गेट केलेले आहेत आणि त्या जिल्ह्यामध्ये जे काही आहे प्रामुख्याने तिथे तृणधान्य आणि कडधान्य याच्यासाठी क्रॉप पॅटर्नसाठी त्या ठिकाणी प्रोत्साहन देणार आहेत आणि त्यासाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर हे केंद्र सरकार या ठिकाणी पुरवणार आहे.
त्या शंभर जिल्ह्यांमध्ये
अजून माहिती घेतली नाही, पण महाराष्ट्रातले जास्तीत जास्त जिल्हे त्या देतील, कारण नाही म्हटलं तरी महाराष्ट्र फक्त सत्तावीस टक्केच बागायती आहे आणि उत्तर इतर भाग हा जिरायती आहे, म्हणजे सत्तर टक्क्याच्या आसपास जिरायती परिसर आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जिल्ह्यांचा समावेश कसा होईल त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्नशील राहणार.
पुढील सहा वर्षात तूर असेल, उडीद असेल या.
बजेट अतिशय सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आहे आणि या भारताला खऱ्या अर्थानं बावीसाव्या शतकाकडे घेऊन जाणारं बजेट आहे. मला असं वाटतं की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे सामान्य माणसाचे जीवन सुखकर होईल असा मला या ठिकाणी विश्वास आहे.
शेतकऱ्यांना बजेटकडून
तुराचे तुरीचे नवीन वाण आलेले आहेत, नाही असं नाही, पण त्यामध्ये आणखी काही बदल करता येतो का ते सुद्धा विद्यापीठाला पाहायला सांगणार.
एकूणच या बजेट विषयी आपली काय प्रतिक्रिया?
बँकांचं जे कर्ज आहे, व्याजदर आहे ते कमी केले जावे. सोबतच जे खतं आहेत, रासायनिक बी बियाणं आहे त्याच्या त्याच्यावर कुठेतरी अनुदानात वाढ केली जावी अशा पद्धतीची शेतकऱ्यांची मागणी होती.
तशा पद्धतीचा सुटसुटीतपणा आणावं लागणार आहे राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांनाही. व्याजाचा दर हा कमी झाला पाहिजे, ती माफक अपेक्षा आहे शेतकऱ्यांची. त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुरू आहेत आणि नाबार्ड बरोबर चर्चा करून त्यातून काय आपल्याला रिझर्व्ह बँकेवर चर्चा करून त्यातून रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे तो कमी कसा करता येईल तो पण आम्ही या ठिकाणी तपासून बघणार.
आगामी काळात कोकटे गुंतवणूक
मुख्य करून कृषी या विभागामध्ये होईल अशा पद्धतीचा एक संकेत देण्यात आलेला आहे. देशाला आणि महाराष्ट्रासाठी किती उपयोगी असेल?
मी या अगोदरच आपल्याला सांगितलंय की या देशातली पन्नास पंचावन्न साठ टक्के जनता ही शेतीवर डायरेक्ट अवलंबून आहे. त्यामुळे सर्वात जास्त काम जे करायचं असेल तुम्हाला शेती क्षेत्रातच करावं लागणार आहे. आणि उर्वरित जी जनता आहे पन्नास पंचावन्न टक्के उर्वरित जनता ही खाद्याशीच निगडीत असल्यामुळे शेवटी चांगल्या प्रकारचं उत्पादन, चांगल्या प्रकारचं खाद्य निर्माण करणं ही जशी शेतकऱ्याची जबाबदारी आहे, तसंच चांगलं खाद्य खाणं ही पण खाणारी जबाबदारी आहे. त्यामुळे हंड्रेड पर्सेंट लोक हे या शेती या विषयाशी निगडीत आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार
आपण आपल्या भाषणात बोललात, मात्र गेल्या काही वर्षांपासून विद्यापीठांमध्ये नवीन संशोधनं जी आहे ती झाली नाही अशा प्रकारची तक्रार आहे. कारण
नाही. काही अंशी विद्यापीठामध्ये संशोधन झाली आहेत, त्याचा वेग फार कमी आहे, त्याचं स्पीड फार कमी आहे. कारण मला काल ज्या कार्यकर्त्यांनी माझ्या त्यांनी डेमो दिला त्यांनी आज सांगितलं की आम्हाला राहुरी कृषी विद्यापीठात चांगलं मार्गदर्शन मिळालं आहे, त्यामुळं तेरा लाख रुपये कमी उत्पादन खर्चामध्ये आम्ही एक कोटी एकोणावीस लाख रुपये उत्पादन आम्हाला मिळालं. म्हणजे काही ना काहीतरी त्यांनी नवीन बियाणं आणलंय, काही ना काहीतरी सेंद्रिय बियाणं आणून त्यामध्ये प्रगती केली, उत्पादन खर्च कमी झाला म्हणजे उत्पन्न आपोआप वाढल्यासारखं होतं.
परंतु सरकारचा
तर तो प्रयोग त्यांनी करून दाखवलेला आहे आणि ते शेतकऱ्यांनी येऊन मला भेटले, याचा अर्थ समथिंग is going good.
परंतु सरकारचा विद्यापीठांवरती जो खर्च संशोधन जे आहे ते करण्यात यश आहे.
ते होईल ना आता, ते त्यासाठीच आम्ही एकदम वेगवेगळे प्रयोग करतो आहे, त्यासाठीच आमचं काम सुरू आहे राज्य सरकारचं की विद्यापीठांना जास्तीत जास्त कसं रन करायचं आणि नवीन प्रकारचे वाहन कसे आणायचे यासाठी शासन प्रयत्नशील आहे.
साहेब, नाशिक जिल्हा बँक वाचवण्यासाठी अजित
जे बडे थकबाकीदार, ज्यामध्ये राजकारणी लोक जास्त आहे, आमदार आहेत, खासदार आहेत, ते मोठ्या प्रमाणात थकबाकीदार आहे, मग त्यांच्यावर कारवाई होत नाही, त्यांनी पैसे भरायला हवे असं वाटत नाही.
खरं खरं सांगू तुम्हाला, याच्यामध्ये याच्यामध्ये फक्त प्रसिद्धीमध्ये तुम्ही उगीच त्या राजकीय लोकांचं नाव घेताय. एकाही राजकीय नेत्याकडे एक रुपया सुद्धा येणार नाही. सर्वच राजकीय नेत्यांनी पैसे भरून टाकलेले आहेत. एक दोन किरकोळ संस्था वगळता यामध्ये कोणाचाही तसा अर्थार्थी संबंध नाही. दुर्दैवानं काही ठिकाणी जास्त कर्ज वाटप झालेलं आहे आणि ते कर्ज वसूल होत नाही. हा मोठा प्रॉब्लेम आहे. कर्ज वसुलीस या ठिकाणी शेतकरी तयार नाही आणि कुठेतरी कधीतरी आपण म्हणतो की शेतकरी कर्ज माफ होणार आहे म्हणून लोक पैसे भरत नाही. तो एक चुकीचा पायंडा या ठिकाणी पडत चाललेला आहे. त्यामुळे कर्ज वसुली झाली तर हा सगळा प्रश्न कायमचा मिटणार आहे. त्यामुळे कर्ज वसुली होत नाही, मग त्याच्यावर काही पर्याय शोधून आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये बँक कशी सुस्थितीत आणता येईल तो विचार आम्ही करतोय.
आज आपण करायला आवडेल नाशिक.
पालकत्व मला महाराष्ट्र करायला आवडेल, मग नाशिकचं काही होऊन बसले तुम्ही. अरे ठीक आहे, जेव्हा आदेश आला त्याप्रमाणे काम करत राहायचं, काम करत राहणे हा माझा धर्म आहे. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीमध्ये कधीच पडत नाही. कोण पालक आहे, कोण पालक नाही आहे, कसा पालक व्हावा, कोण पालक व्हावा याच्याशी माझा काही संबंध आहे. आकार
अजितदादांनी तुमचा पंचवीस वर्षाचा वनवास.
मात्र भुजबळ साहेब नाशिकमध्ये होते. आपण मगाशी म्हटलात की सगळ्या आमदारांमध्ये समतोल आहे.
भुजबळ आणि मी एकच आहे, आम्ही एकाच पक्षात आहोत. त्यामुळे सगळे राजकीय पक्ष म्हणजे भुजबळांसह एकत्र आहेत आम्ही.
ते आले नाहीत कार्यक्रमाला असं.
ठीक आहे, ते काही त्यांच्या कामामुळे नसतील, नियोजित कामामुळे येऊ शकले नसतील, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस मी आहे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आहे, मागे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष पण होते सगळे, त्यामुळे.